थेट, बेधडक, बिनधास्त. आपण पाहत आहात PBS news. तुमची हाक, आमची साथ.
दसूर तालुका माळशिरस येथे यल्लामादेव यात्रा महोत्सव 2025. दसूर तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील ग्रामदैवत यल्लामादेव यात्रा महोत्सव 2025 सोमवार 1 डिसेंबरपासून बुधवार 3 डिसेंबरपर्यंत उत्साहात साजरा केला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक उपक्रम, पालखी सोहळा आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांनी या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामस्थ व पुजारी मंडळाने केले आहे. कार्यक्रमांचे वेळापत्रक: सोमवार 1 डिसेंबर 2025 सायंकाळी 5 वाजता गावातून पालखीचे मंदिराकडे प्रस्थान व ओटी वाहिनी पूजन. मंगळवार 2 डिसेंबर 2025 सकाळी 9 वाजता महापूजा व नैवेद्य. सायंकाळी 6 वाजता पालखीबरोबर कोल्हापूर ऑर्केस्ट्राचे सादरीकरण. मुख्य दिवस बुधवार 3 डिसेंबर 2025 पालखी मिरवणूक माहेरघर घेणे व दुपारी 4 वाजता अभिषेक. यात्रेचे सर्व आयोजन संपूर्ण ग्रामस्थ, दसूर व पुजारी मंडळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. PBS न्यूजसाठी संजय निंबाळकरसह सचिन होवाळ. धन्यवाद.